DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील नवशा गणपती सिग्नलजवळ पद्मदर्शन सोसायटीमध्ये असलेल्या किरण फर्निशिंग नीलकमल गादी शॉपचे आज भक्तिमय वातावरणात भव्य उद्घाटन पार पडले. भारतीय संस्कृतीचा वारसा जपत वेदमंत्राच्या गजरात आणि जयघोषात या शॉपचे शानदार ओपनिंग करण्यात आले. उद्घाटनावेळी मंत्र पुष्पांजली, वेदमंत्र पठण, सत्यनारायण पूजन तसेच गणपती अभिषेक विधिवत पार पडला. ब्राह्मण देवतांच्या हस्ते मंत्रवेद संपन्न झाले. वास्तुशास्त्रानुसार शुभ प्रतीक मानल्या जाणाऱ्या नीलकमल गादी शॉपचे हे उद्घाटन विशेष आकर्षण ठरले. पद्मदर्शन सोसायटीमध्ये सुरू झालेल्या या शोरूमचे उद्घाटन रमेश अडवाणी यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांच्या साक्षीने करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थिती राहून नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. उद्घाटनानंतर आरती व पूजन विधी पार पडले. वेदमंत्राच्या पावन वातावरणात किरण फर्निशिंग नीलकमल गादी शॉपचे उद्घाटन उत्साहात आणि मंगलमय वातावरणात संपन्न झाले.
जगद्बीजाय परमपुरुषाय समर्पयामि. जलधारां पापैतभिषेकमारभेत्. ओम नमस्ते गणपतये.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.